धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, धरतीची आम्ही लेकर. शाळू जोंधळा मोती चमचम चमकत्याती, साळू जोंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. कवी द. ना. गव्हाणकर.